26 जानेवारी प्रजासत्ताक व भारतीय संविधान दिन रविवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष कार्यालयात रंगीबेरंगी रांगोळ्या, रंगीबेरंगी फुगे, पक्षाचे ध्वज व ध्वज पताका या सजवण्यात आल्या होत्या. 26 जानेवारी रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता सर्वप्रथम राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी ध्वजस्तंभाचे पूजन करून उपस्थितांचे स्वागत केले. त्यानंतर वंदे मातरम गीताचे गायन करून राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण व ध्वजवंदन जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर ध्वजास सलामी देऊन ध्वजगीत म्हणून राष्ट्रगीताचे सार्वजनिक गायन करण्यात आले व प्रजासत्ताक दिन आणि संविधान दिन यांच्या जयघोषाने घोषणा देण्यात आल्या.
पूजन करायचं आहे अशी आपणा सर्वांच्या वतीने विनंती करतो. ठीक आहे. तिरंगा झेंडा तो सांगतो की त्याग आणि पावित्र्य आणि समृद्धीचा हा तिरंगा झेंडा आहे. झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकतो वरी महान, करीतो याला प्रणाम आम्ही करीतो याला प्रणाम. मी सुरुवातीला वंदे मातरम गीत सादर करतोय आपल्या समोर. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुवासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम वंदे मातरम, वंदे मातरम. श्रीमान जी को मैं सलामी अदा करता हूँ. श्रीमान जी राष्ट्रीय ध्वज फहराने के लिए तैयार है, आप राष्ट्रीय ध्वज फहराइए. राष्ट्रीय ध्वज को सलामी दो गए, सलामी दो. एक, दो, हात नीचे. झेंडा गीत म्हणायचं आहे, ज्यांना येत असेल त्यांनी आमच्या बरोबरही म्हणायचं. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलावे, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शुरू करेंगे. सर्वांनी म्हणायचं आहे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, संविधानाचा विजय असो.
व प्रजासत्ताक आणि संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आकाशात तिरंगी रंगाचे बलून सोडून घोषणांनी जयजयकार करण्यात आला.
पॉइंट घ्या, व्ह्यू पॉइंट घ्या. चलो, भारत माता की, भारत माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सभागृहात अमृत महोत्सवी संविधान दिनानिमित्त सुरुवातीला संविधानाची संविधान उद्देशिका, भारत माता व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून सर्वांनी त्यांना भावपूर्ण पुष्पांजली अर्पण केली. यावेळी कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir यांनी भारतीय संविधानाची रचना, लेखन, वाचन व संविधानातील नियम, अधिनियम, भारतीय नागरिकांच्या व सर्व वंचितांच्या स्त्री पुरुषांना काय काय कोणते कोणते अधिकार दिले आहेत याचे सविस्तर मार्गदर्शन करून या थोर पुरुषांना अभिवादन केले. सर्व जनजागृतीसाठी नागरिकांनी व नवीन पिढीला संविधान म्हणजे काय याची माहिती होण्यासाठी तयार केलेल्या संविधानिक उद्देशाची रंगीत प्रती उपस्थितांना वाटप करण्यात आल्या. त्यानंतर संविधानाचे सर्वांनी उभे राहून शपथग्रहणाची शपथ घेतली असून त्यानुसार सर्वांनी आपल्या अंगीकृत सर्वांच्या मनामनात संविधान लेखनाचा आदर करावा अशा सूचना केल्या.
नोव्हेंबर 1949ला संविधानाचं संपूर्ण लेखन झालं. लेखन झाल्यानंतर त्यांनी 26 जानेवारी 1950ला ती प्रत पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्या ठिकाणी या समितीचे वरिष्ठ होते, त्यांच्या समोर स्वाधीन केलं. आणि यानुसार संविधानामध्ये त्या दिवसापासून 26 जानेवारी 1950 पासून 26 जानेवारी हा सण आपण साजरा करतो. 26 जानेवारी का साजरा करतो? तर संविधानाने आपल्याला जे कायदे, अधिकार, कानून आदी नियम, अधिनियम हे दिलेले आहे. एक भारत एक संघ झाला पाहिजे. एक संघाने चालून भारताचं राज्य एक संघटित व्हावं आणि भारताची उन्नती व्हावी, भारत समृद्ध व्हावा, अशा पद्धतीने त्यामध्ये त्यांनी संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात संविधान लिहिलं गेलं. आणि यांनी इतका कष्ट केलेला आहे की त्याचं खरं श्रेय जे असेल ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना. त्यांनी संविधानाचं सर्व लेखनही करून, अभ्यास करून जगापुढे ठेवलं. आणि तेव्हापासून मग संविधान कुठे आहे, काय आहे, संविधान कुठे काय आहे, आपल्या विधान भवनामध्ये, दिल्लीच्या विधान भवनामध्ये संविधानाचं केंद्रीय बुक स्टॉल आहे. त्या केंद्रीय बुक स्टॉलमध्ये काचेच्या पेटीमध्ये हायड्रोजन वायू सोडून त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि तिथे संरक्षित असं हे संविधान. आम्ही सर्व भारतीय नागरिक, आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, निरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राचे एकता, राष्ट्राची एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा आम्ही सर्व संकल्पपूर्वक निर्धार करूया व सर्वांनी आपापल्या अंतःकरणात त्याचा समाविष्ट करूया. धन्यवाद.
याप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगरचे अध्यक्ष ऐजाज मलिक यांनी संविधानाबद्दल मनोगतातून मार्गदर्शन केले.
और जो ये संविधान है, ये संविधान हमको हमारे मूलभूत अधिकारों को पूरा करने का हमको अनुमति देता है. जिस तरीके से हमारी बहन यहाँ मंगला ताई बैठी है और ताई बैठी है, ये संविधान ही है ताई, आप यहाँ कुर्सी के ऊपर बैठी है न तो इसके पहले हिंदुस्तान में औरत को कहीं निकलने की इजाज़त नहीं थी. दूसरे, हम यहाँ सभी जाति धर्म के लोग बैठे हैं, ये संविधान ही है जो यहाँ महाजन सर को भी बोलने की इजाज़त देता है, फारे सर को भी बोलने की इजाज़त देता है, वाल्मीकि मामा को भी बोलने की इजाज़त देता है, विकास दादा को भी बोलने की इजाज़त देता है और अशोक भाऊ को भी इजाज़त देता है. ये संविधान ही है जिसमें हमारे यहाँ ओबीसी सेल भी है, सामाजिक न्याय भी है, आदिवासी सेल भी है. ये संविधान की वजह से ये सेल बने हुए हैं. अगर संविधान ना होता तो ये सेल ही ना होते. ये संविधान ही है कि जो जिसकी आवश्यकता एक आम आदमी को भी है और राजनेता को भी है, जिसकी आवश्यकता एक मामूली कांस्टेबल को भी है और एसपी को भी है, जिसकी आवश्यकता देश के पंतप्रधान को भी है और एक आम आदमी को भी है. ये संविधान की वजह से ही हमारे जो पंतप्रधान है उनका सिलेक्शन हुआ है, हमारे जो सीएम है उनका सिलेक्शन हुआ है, हमारी जो राष्ट्रपति है द्रौपदी मुर्मू उनका सिलेक्शन हुआ है. ये संविधान जो है ये भारत की जान है. जिस तरीके से हमारा हिंदू धर्म गीता के मुताबिक चलता है, इस्लाम धर्म हमारा कुरान के मुताबिक चलता है, ये मेरा प्यारा हिंदुस्तान जो है वो संविधान पे चलता है. अगर संविधान जिंदा है तो मंदिरों में पढ़ाई जाने वाली किताब भी जिंदा रहेगी, मस्जिदों में पढ़ाई जाने वाली किताब भी जिंदा रहेगी. संविधान जो है ये देश की जान है. संविधान हमको एक माला में पिरोने का काम करता है. जिस तरीके से आपने पुलवामा की घटना देखी होगी, उसमें जो हमारे शहीद हुए हैं हमारे सैनिक, वो आपको हमारे हिंदुस्तान के हर प्रांत के लोग मिलेंगे उसमें.
हर प्रांत के लोग हैं, हर जाति के लोग हैं, हर समाज के लोग हैं। वो संविधान ही था जिसने उनको एक माला में पिरोने का काम किया। और यहाँ जितने लोग बैठे हैं ये संविधान की वजह से बैठे हुए हैं। और हमारा संविधान जो है वो ग्रेट है, वो ग्रेट है। पूरी दुनिया के संविधानों की बाबा साहब ने स्टडी की, उसके बाद में ये संविधान बना। उसमें कई सैकड़ों बार अमेंडमेंट हुए और आने वाले दौर में भी अमेंडमेंट होंगे, पर जब तक ये संविधान रहेगा भारत आगे बढ़ता रहेगा, महासत्ता बनेगा और पूरी दुनिया पे राज करेगा। मैं ये शेर करके अपनी बात को खत्म करता हूँ कि मिलेंगी मंजिलें मकसूद ये ईमान रखते हैं, हम अपनी रहनुमाई के लिए बाबा साहब को रखते हैं। और वतन से वफादारी ये संविधान कहता है, हम अपने हर दिल के गोशे में हिंदुस्तान रखते हैं।
तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी झालेल्या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेऊन संविधानाबद्दल घेतलेल्या कार्यक्रमाबद्दल मार्गदर्शन करून कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल YS Mahajan sir यांची प्रशंसा करून कार्यक्रम घेतल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
सालाबादाप्रमाणे आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारी भारतीय कार्यालयात साजरा करत असतो आणि आज तो साजरा करत असताना इथला झेंडा फडकवण्याचा बहुमान आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला एक जिल्हाध्यक्षपद मिळाल्याने माझ्या हातून या ठिकाणी झेंडावंदन झालेलं आहे. त्याचप्रमाणे वरून एक कार्यक्रम आला होता पक्षाकडनं, भारताचे संविधान हे या ठिकाणी वाटप करण्याच्या बाबतीमध्ये, ते देखील सरांनी एक चांगल्या पद्धतीने बनवून ते वाटप आणि त्याचं प्रकाशन माझ्या हातून झालेलं आहे. हे देखील मी त्यावेळेलाच घोषित केलेलं आहे. त्या ठिकाणी एजाज भाईंनी सांगितलं खरं आहे की भारत हा असा देश आहे, खंडप्राय देश आहे. अनेक खंड म्हणजे अनेक प्रदेश, अनेक विविधतेतून एकतेने नटलेला, ज्याला आपण म्हणतो की अनेक धर्म, अनेक जाती, अनेक पंथ, भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी, या सगळ्या याच्यामध्ये सर्वांना एक ठेवण्याचं काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंतचं काम, केरळच्या सुपारीपासून तर काश्मीरच्या सफरचंदापर्यंत सर्व भारताचा अधिकार त्याच्यावर आहे. अशा पद्धतीचं एक संविधान हे लिहिण्याचं काम त्यावेळची जी समिती होती त्या समितीमध्ये जे काही अनेक मान्यवर होते ते मान्यवर त्याचे प्रमुख आता ते बाबासाहेब होते. डॉक्टर बाबासाहेबांनी जगाच्या आपण म्हणाल एजाज भाई सर्व लोकशाही देशांच्या ज्याप्रमाणे अभ्यास केला त्याप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी राजांच्या काळामधलं जे शासन होतं त्याचा देखील अभ्यास केला आणि त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी सर त्या ठिकाणी समावेश करून घेतला की ज्यामध्ये शेतकऱ्याच्या काडीलाही धक्का लागता कामा नये. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी सूचना त्याप्रमाणे शेतकऱ्यांची काळजी असेल, महिलांची असेल, दीनदलितांची असेल, गरिबांची असेल, ती सर्व अल्पसंख्याकांची असेल, काळजी करण्याचं काम या संविधानाने या ठिकाणी केलं. सर्वांना एकच हक्क दिलाय. या हिंदुस्थानचे सर्व नागरिक, मग तो कितीही श्रीमंत असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल आणि कितीही गरीब असेल तरी त्याचा अधिकार मताचा एक ठेवला गेलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं शैली आहे ती जिवंत आज भारतामध्ये एवढ्या 70 वर्षामध्ये, कारण हे संविधान रुजलंय आणि अलीकडं तुम्हाला आम्हाला हे संविधान नुसतं हातात घेऊन वाचून चालणार नाही, ते संविधान रुजवण्याचं काम येणाऱ्या पिढीमध्ये आपल्याला करावं लागणार आहे. कारण अलीकडे आलेलं जी काही व्यवस्था आलेली आहे, संविधानाच्या माध्यमातून आलेली आहे, पण अप्रत्यक्षरित्या संविधानाला मानायला तयार नाहीये. त्या ठिकाणी वेगवेगळे जे काही समजा निवडणूक आयोग असेल, कोर्ट असतील, या ठिकाणी या सगळ्या गोष्टींवर आता बंधनं यायला लागली, अशी शंका निर्माण होते लोकांमध्ये, अशी चर्चा आहे. अशा वेळेला संविधान वाचून नव्या पिढीमध्ये संविधान रुजवण्याचं काम हे 70 वर्ष काँग्रेसने केलं. संविधान रुजलं म्हणून देशात लोकशाही टिकलेली आहे. संविधान नाही रुजलं तर उद्या लोकशाही धोक्यात येईल आणि ही धोक्यात आल्याची कुठंतरी सुतोवाच या ठिकाणी व्हायला लागले, म्हणून तुमच्या आमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. अशा वेळेला हा संविधानाचा ग्रंथ तुम्हाला आम्हाला देशाला वाचवू शकतो, आपल्या अधिकाराला वाचवू शकतो. आणि म्हणून तुम्ही आपण याचा प्रचार आणि प्रसार करणे आणि हा आपला संविधानाचा हा जो ग्रंथ आहे हा सर्वश्रेष्ठ आहे, हा आपल्याला जोपासणे स्वतःपासून तर इतरांपर्यंत हे देखील आपल्या या ठिकाणी कर्तव्य आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझ्या वाढदिवसाचा उल्लेख झाला, मला आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत, परंतु अपरिहार्य कारणास्तव माझ्या वयाच्या 5व्या वर्षानंतर माझा वाढदिवस काही साजरा केला जात नाही, त्यामुळे मी तो काही करत नसतो.
योगायोगाने 26 जानेवारी रोजी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांचा वाढदिवस असल्याने सर्वांनी शुभेच्छा दिल्यात व प्रसंगी YS Mahajan यांनी बहारदार शेरोशायरीतून प्रमोद पाटील यांचे स्वागत केले. पुढील भविष्यासाठी त्यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या.
जळगाव जिल्ह्यात आहे, आता महाराष्ट्रात पण आहे. या बापूंच्या कर्तृत्वाचे भेटीनं पांग सारे आणि बापूंच्या वाढदिवसाला आणि ना चंद्र सूर्य. चंद्र सूर्य तारे बापू के लिए,
आमच्या काकूला जाऊन सांगतो, कोण नाही सांगतो.
बापू के लिए बाबों ने फूलों की महक भेजी है. 2 मिनट फूलों की महक भेजी है और गगन से सितारों ने बापू के बर्थडे के लिए सलाम भेजा. तालियां बजेंगी तब ज्यादा
सदरून या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन व नियोजन व कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यालयीन जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir व त्यांचे सहमित्र भाऊरावजी इंगळे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, महानगर अध्यक्ष एजाज मलिक, राष्ट्रवादी जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस YS Mahajan sir, राष्ट्रवादीचे महानगर उपाध्यक्ष वाल्मिक पाटील, राष्ट्रवादी जिल्हा समन्वयक संपर्क प्रमुख विकास पवार, जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक ND Patil, प्रदेश सरचिटणीस नामदेवराव चौधरी, महिला महानगर अध्यक्षा मंगला पाटील, महानगर अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग रमेश बहारे, महानगर सामाजिक न्याय विभाग उपाध्यक्ष भाऊराव इंगळे, राष्ट्रवादीचे माजी महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी, कार्याध्यक्ष शालिगाम मालकर, कार्याध्यक्ष संग्रामसिंग सूर्यवंशी, डॉक्टर सुभाष सोनवणे MD, OBC सेलचे अध्यक्ष अशोक पाटील, उपाध्यक्ष OBC सेलचे दिलीप माहेश्वरी, उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार पक्ष महानगरचे किरण राजपूत, माजी नगरसेवक राजू मोरे, माजी नगरसेवक सुनील माडी, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संजय पाटील, अल्पसंख्याक आघाडीचे डॉक्टर रिजवान खाटील अध्यक्ष, उपाध्यक्ष महानगर रहीम तडवी, युवक महानगर अध्यक्ष रिंकू चौधरी, दर्जी फाउंडेशनचे अध्यक्ष गोपाल दर्जी, विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष गौरव वाणी, युवकचे उपाध्यक्ष चंद्रमणी सांगवीकर, महिला उपाध्यक्ष सीमा रॉय, सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्षा कलावती शिरसाड, कार्यकर्ते कैलास पाटील, हर्षाली तिवारी, श्रीमती मीनाक्षी शेजवळ, ॲडव्होकेट राजेश गोयर, अध्यक्ष कामगार संघटना, अपंग सेलचे अध्यक्ष काशीनाथ इंगळे, प्रसिद्धी प्रमुख राजू बाविस्कर, युवक चिटणीस गुंजन महाजन, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शांताराम पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष अशोक सोनवणे, कार्यकर्ते अशोक हिवाडे, ज्येष्ठ कार्यकर्ते गौतम बिराडे, माननीय पी कोठारी, युवक कार्यकर्ते विठ्ठल सोनवणे, युवक कार्यकर्ते फरहान भाई, युवक कार्यकर्ते मतीन सय्यद, सतीश चव्हाण कार्यालयीन प्रमुख आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस YS Mahajan sir यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.